पारू मालिकेत आपल्याला पाहायला भेटते की पारू आदित्यच्या रूममध्ये गेलेली असते आणि त्यावेळेस आदित्य तिच्या जवळ जातो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की पारू, तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणून मला तुला एक काहीतरी गोष्ट सांगायची आहे. तेव्हा पारू ही खूपच उत्सुक असते की आता आदित्यला काय गोष्ट सांगायची आहे हे ऐकण्यासाठी. त्यानंतर आदित्य म्हणतो की मला तिचा फोन आला होता आणि हे ऐकल्यावर पारू एकदम रागाने म्हणते, कोणाचा? त्यावेळेस आदित्य म्हणतो की त्या डोळेवालीचा, आणि आज आम्ही भेटणार आहोत, असं तो आनंदाने पारूला सांगत असतो. आणि पारू मात्र आश्चर्याने त्याच्याकडं पाहत असते आणि पारूचा चेहराही उतरलेला असतो आणि प्रश्नचिन्ह पडलेलं असतं की आता डोळेवाली म्हणून आदित्य सरांना अजून कोण भेटणार आहे असं तिला वाटत असतं. असं एकंदरीत पाहायला भेटतंय. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.